मोठ्या प्रमाणात भेगा पडतात, जमीन उलते आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते की जशा अशा जर भेगा पडल्या म्हणजे हात जात आहे याच्यामध्ये तर जमीन खूप कडक झाली आणि आता मग पावसाळ्यामध्ये जर पेरायचं तर भुसभुशीत करणं आवश्यक आहे, नांगरणी करणं आवश्यक आहे आणि लोक याला नांगरतात.
भुसभुशीत करणं आवश्यक आहे.
आता अशा काळ्या जमिनीमध्ये नांगरतो म्हटलं तर ढेकलं मोठाले पडतात, कडक ढेकलं पडतात.
मोठे मोठे
मग ते ढेकलं उन्हाळाभर एक तर फोळा लागेल आपल्याला, रोटावेटर करावं लागतं आणि ते खर्च वाढतो.
रोटी करावंच लागतात. हा.
परंतु या काळ्या जमिनीमध्ये मी म्हणतो की फक्त हिचा गुणधर्म जर आपण समजून घेतला की ही काळी माती सुकली की भेगा पडणार, दगडासारखी कडक होणार, पाणी आलं तर लोण्यासारखी मऊ होणार, जसं पोळ्याचा आपण बैल बनवतो.
नरम होणार, सॉफ्ट होणार.
म्हणजे मग हिचा गुणधर्म जर समजून घेतला तर त्या गुणधर्मानुसार आपण पुढे गेलो तर उन्हाळ्यात हिच्याशी फाईट करण्याचं कामच नाही,
नाही, काहीच नाही.
काहीच काहीच गरज नाही.
नांगरायचं आणि हे करायचं.
नागर
हम्म.
पहिला पाऊस येऊ द्या, ह्या सगळ्या भेगा गायब होतात.
बुजून गायब होतात. नरम होणार.
आणि तुम्हाला जर इथं सोयाबीनच पेरायचं आहे म्हणजे एवढंच बेड पाहिजे
हा,
वेळ पाहिजे.
तर साधी याच्यावर पाच, पहिला पाऊस आल्यानंतर पाच चालते, पाच मारा आणि पेरून टाका.
असं करून घ्या.
डायरेक्ट तुमचा सोयाबीनवरचा कितीतरी खर्च म्हणजे अडीच तीन हजार रुपये खर्चच डायरेक्ट कमी होऊन जातो.
वाचून जाईल.
आणि तेवढा जर कमी खर्च झाला तर नक्कीच रिस्क आपली कमी झाली.
कमी झाली,
सोबतच संजीव भाऊंनी सांगितलं की हे जर नांगरत नाही आपण तर सुपीकता वाढते, तर उत्पादन पण वाढून राहिलं.
उत्पादन वाढणार.
म्हणजे एवढा हा चांगला प्रयोग आहे, आपण सर्वांनी करून पाहावा.